आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदे यांनी पदभार स्वीकारला. गेटवे ऑफ इंडियाजवळच्या बोट दुर्घटनेबाबत सरकारनं निवेदन द्यावं असे विधानसभा अध्यक्षांचे निर्देश. वायव्य मुंबई मतदारसंघातले खासदार रवींद्र वायकर यांच्या निवडीला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्र्यांच्या विधानावरून आजही गदारोळ. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. संसदेच्या आवारात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची निदर्शनं. धक्काबुक्कीत भाजपाचे दोन खासदार जखमी. आणि जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात सुरक्षा दलांसोबतच्या चकमकीत पाच दहशतवादी ठार. विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदे यांची निवड झाल्याचं उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज जाहीर केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शिंदे यांना सभापतींच्या खुर्चीवर आसनस्थ केलं. शिंदे यांची सभागृहानं एकमतानं निवड केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले. मुंबईत काल झालेल्या बोट दुर्घटनेप्रकरणी काँग्रेसचे नाना पटोले यांनी आज विधानसभेत स्थगन प्रस्ताव मांडला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही यावर चर्चा करण्याची तयारी दर्शवली. या घटनेबद्दल सरकारनं आजचं कामकाज संपेपर्यंत निवेदन द्यावं, त्यानंतर चर्चा घेण्याचा निर्णय घेतला जाईल, अशी सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. बीड जिल्ह्यातल्या माजी सरपंचाची हत्या आणि परभणीतल्या हिंसाचाराच्या मुद्द्यावर विधानसभेत चर्चा आज पुन्हा सुरू झाली. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या चर्चेला उत्तर देत आहेत. महाराष्ट्राला सर्व आघाड्यांवर पहिल्या क्रमांकाचं राज्य करतानाच विकसित भारताला विकसित महाराष्ट्राची भक्कम जोड द्यायची आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानपरिषदेत केलं. राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. गेल्या अडीच वर्षात राज्याच्या कायापालटाला सुरुवात झाली असून आता आमचं एकत्रित मिशन महाराष्ट्र समृद्ध करण्याचं आहे. त्यासाठी आम्ही तिप्पट वेगानं महाराष्ट्राला विकास मार्गावर नेऊ. महाराष्ट्र आता थांबणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, असा शब्द त्यांनी सर्व महिलांना दिला. यावेळी त्यांनी राज्याच्या आणि विदर्भाच्या विकासासाठी केलेल्या कामाचा आढावा घेतला. सध्या राज्यात दहा लाख कोटींची पायाभूत सुविधांची कामं सुरू आहेत. राज्याच्या एका भागातून दुसऱ्या भागात जाण्यासाठी सात ते आठ तासांपेक्षा जास्त वेळ लागता कामा नये, असं आमचं नियोजन असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
गेल्या लोकसभा निवडणुकीत वायव्य मुंबई मतदारसंघातले शिवसेना नेते रवींद्र वायकर यांच्या खासदारकीला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं आज फेटाळली. वायकर यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमोल कीर्तीकर यांनी ही याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती संदीप मारणे यांनी ती फेटाळली आहे. मतमोजणीच्या वेळी तथाकथित वादग्रस्त मतं वायकर यांना कशी मिळाली हे सिद्ध करण्यात कीर्तीकर अपयशी ठरले असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवर लावलेलं वीस टक्के शुल्क तातडीनं रद्द करण्याची मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय व्यापार आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून केली आहे. नाशिकसह राज्यातल्या शेतकऱ्यांना त्यांचा लाल कांदा श्रीलंकेसह परदेशांमध्ये निर्यात करता यावा, तसंच कांद्याला खर्चावर आधारित चांगला दर मिळावा यासाठी कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करणं आवश्यक असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या पत्रात म्हटलं आहे. कांद्याचे दर घसरत असल्यानं नाशिक जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडले. सकाळी लिलाव सुरू होतानाच लासलगाव बाजार समितीत कांद्याला कमीत कमी आठशे तर जास्तीत जास्त दोन हजार नऊशे दर मिळाला. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले आणि लिलाव बंद पाडला. कांदा निर्यातीला प्रोत्साहन द्यावं, निर्यात शुल्क रद्द करावं अशा शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. आज सकाळी सुमारे अर्धा तास शेतकऱ्यांनी आंदोलन केल्यानंतर बाजार समितीच्या मध्यस्थीनं लिलाव पूर्ववत सुरू झाले, मात्र भावात फार सुधारणा झाली नाही. गेल्या गुरुवारी लासलगाव बाजार समितीत तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला होता. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या विधानावरून आज सलग दुसऱ्या दिवशी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ झाला. घोषणाबाजीमुळे कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. लोकसभेत कामकाज सुरू झाल्यानंतर काँग्रेस, द्रमुक, समाजवादी पार्टी आणि इतर पक्षांचे सदस्य अमित शहा यांच्या विरोधात घोषणा देऊ लागले. काही सदस्य सभापतींसमोरच्या मोकळ्या जागेत शिरले. घोषणा सुरू राहिल्यानं सभापती ओम बिर्ला यांनी आधी दुपारी दोन वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. त्यानंतरही गदारोळ चालूच राहिला आणि कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत या आणि इतर विषयावरून विरोधी पक्ष सदस्यांनी दिलेले स्थगन प्रस्ताव अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळले. त्याच्या निषेधार्थ काँग्रेस, द्रमुक, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, राजद आणि इतर पक्षाच्या सदस्यांनी घोषणेला सुरुवात केली. गोंधळ वाढतच गेल्यामुळे अध्यक्षांनी दुपारी दोन वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. नंतरही घोषणा चालूच राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या समर्थनार्थ तसंच काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केल्याचा आरोप करत भाजपा खासदारांनी आज संसदेच्या आवारात निदर्शनं केली. भाजपा सदस्यांनी हातात फलक घेत घोषणाबाजी केली. नेहरू गांधी परिवारानं नेहमीच आंबेडकरांचा अपमान केल्याचा आरोप माजी केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी बातमीदारांशी बोलताना केला. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी बाबासाहेब आंबेडकरांबाबतच्या वक्तव्याबाबत विरोधी पक्षांनी संसद भवन परिसरात निदर्शनं केली. शहा यांनी माफी मागावी अशी मागणी करत काँग्रेस, द्रमुक, समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल, डावे पक्ष आणि इतर पक्षांच्या खासदारांनी संसद भवन परिसरात मोर्चा काढला. या निदर्शनांमध्ये धक्काबुक्की होऊन भाजपाचे प्रताप सरंगी आणि मुकेश राजपूत जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारांसाठी रुग्णालयात नेण्यात आलं. आपल्याला राहुल गांधी यांचा धक्का लागल्याचा आरोप सरंगी यांनी केला आहे. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध केला. या धक्काबुक्कीत आपल्यालाही इजा झाल्याचं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितलं. या प्रकरणाची सविस्तर चौकशी करण्याची मागणी त्यांनी उपराष्ट्रपतींकडे केली. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या राज्य, जिल्हा आणि ब्लॉकस्तरीय सर्व समित्या तात्काळ प्रभावानं विसर्जित करण्यात आल्या आहेत. संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी आणि राज्यात महिला काँग्रेसच्या सदस्यत्व मोहिमेला गती देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या पत्रकात म्हटलं आहे. गेटवे ऑफ इंडियापासून घारापुरीला जाणारी बोट उलटून काल झालेल्या अपघातात झालेल्या मृतांची संख्या तेरा झाली असून बेपत्ता असलेल्या दोघांचा शोध सुरू आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना दोन लाख तर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या कुटुंबांना पाच लाख रुपये मदत जाहीर केली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या सारंगखेडा इथला अश्वमहोत्सव हा कार्यक्रम आकर्षणाचा विषय आहे. अश्वनृत्य स्पर्धेनं या महोत्सवाची सुरुवात झाली. याविषयीची माहिती आमच्या वार्ताहराकडून.
सारंगखेड्यातल्या या चेतक फेस्टिवलमधील अश्वनृत्य स्पर्धेत तेरा घोड्यांनी सहभाग नोंदवला होता. कधी पारंपरिक ढोलाच्या तालावर तर कधी पंजाबी भांगडा नृत्यावर तर कधी हलगीच्या लयेवरती अशा विविध सूर तालांवरती चेतक फेस्टिवलमधील अश्वनृत्य स्पर्धेत घोड्यांचे नाचकाम दिसून आले आहे. कुठल्याही प्रकारची लगाम नसताना फक्त आपल्या मालकाच्या इशाऱ्यावर परातीत खाटेवर उभं राहत काही अश्वांनी सादर केलेल्या नृत्याने तर उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले गेले. या अश्वनृत्य स्पर्धेत गुजरात येथून आलेली प्रदीप यादव यांची माही घोडी अव्वल ठरली आहे, तर अमरावतीच्या शाही किमराम यांचा राजू घोडा हा द्वितीय ठरला आहे. अहमदाबाद येथील जितूभाई यांचा तेलंगी तर इंदूर येथील धनंजयभाई यांची काजोल चौथी तर बडोद्याच्या मुश्ताक पठाण यांचा सूर्या घोडा हा पाचव्या क्रमांकावर राहिला आहे. आज सारंगखेड्याच्या अश्व बाजारात करोडो रुपये किमतीचे घोडे दाखल झाले आहेत. अशातच घोड्यांनी धरलेला ठेका हा बाजारातील अश्वशौकीनांसाठी खास आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे.
जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात आज सकाळी सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत पाच दहशतवादी ठार झाले. या मोहिमेत भारतीय लष्कराचे दोन जवानही जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदे यांनी पदभार स्वीकारला. गेटवे ऑफ इंडियाजवळच्या बोट दुर्घटनेबाबत सरकारनं निवेदन द्यावं असं विधानसभा अध्यक्षांचे निर्देश. वायव्य मुंबई मतदारसंघातले खासदार रवींद्र वायकर यांच्या निवडीला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्र्यांच्या विधानावरून आजही गदारोळ. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. संसदेच्या आवारात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची निदर्शनं. धक्काबुक्कीत भाजपाचे दोन खासदार जखमी. आणि जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात सुरक्षा दलांसोबतच्या चकमकीत पाच दहशतवादी ठार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.